आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
स्वातंत्र्य दिनाचा उत्साह धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. शुक्रवारी पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत हा कार्यक्रम सुरू होता. भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा राज्याचे पणन मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना सर्व लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांच्या सहकार्याने धुळे जिल्ह्याला विकासाच्या बाबतीत देशाच्या नकाशावर आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले. प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतील विकसित भारतात धुळे जिल्ह्याचे महत्त्वपूर्ण योगदान असेल, असे ते म्हणाले. जिल्ह्याच्या विकासासाठी तयार करण्यात आलेल्या आराखड्यात लॉजिस्टिक पार्क, एमआयडीसीचे विस्तारीकरण आणि ड्राय पोर्ट यांसारख्या प्रकल्पांवर विशेष लक्ष दिले जात असल्याचेही त्यांनी नमूद केले. या सोहळ्याला खासदार, आमदार, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, स्वातंत्र्यसैनिक, नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे जिल्ह्यात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांसह पोलीस कर्मचाऱ्यांचा यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
यंदाच्या खरीप हंगामात जिल्ह्यात तीन पॉईंट त्र्याहत्तर लाख हेक्टर क्षेत्रावर विविध पिकांचा पेरा झाला आहे. शेतकऱ्यांना गरजेनुसार रासायनिक खते उपलब्ध करून देण्याची सूचना मी कृषी विभागाला दिली आहे. चालू खरीप हंगामात सतरा हजार सातशे शहात्तर शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत एकशे शहाण्णव कोटीचं कर्ज वाटप झाले आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत छप्पन हजार शेतकऱ्यांनी विमा काढला आहे. कर्जदार शेतकऱ्यांसाठी आता या योजनेची मुदत तीस ऑगस्टपर्यंत वाढवल्याने शेतकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवावा असाही आग्रह मी करीत आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली एक लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा तर नमो किसान सन्मान योजनेचा पाचवा हप्ता नुकताच देण्यात आला आहे.
मीराबाई गर्ल्स हायस्कूल येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन विविध बहारदार उपक्रमांनी उत्साहात साजरा. शिंदखेडा प्रतिनिधी प्रभाकर आटगाडे. शिंदखेडा मीराबाई गर्ल्स हायस्कूल, आदर्श प्राथमिक विद्या मंदिर व आनंदप्री प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष स्वप्नील देसले होते. सुरुवातीला भारतमाता व ध्वजस्तंभाचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. बालाजी संस्थानचे संचालक देवीदास केशव देसले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. संस्थेचे सचिव आनंदा चौधरी, संचालक प्रदीप दीक्षित, श्रीमती शैला देसले, एम वाय पवार, परेश देसले, चंद्रशेखर चौधरी, सदस्य मनीष ओसवाल, माजी प्राचार्य एस डी गुजराती, सौ पी एस गुजराती, मीराबाई गर्ल्स हायस्कूलचे मुख्याध्यापक जे पी पाटील, पर्यवेक्षक व्ही आर महाले, आदर्श प्राथमिक विद्या मंदिरचे किशोर पाटील, आनंदपुरी प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका निलिमा देसले या प्रसंगी उपस्थित होते. गीत मंचच्या विद्यार्थिनींनी गीत गा रहे है आज हम, हा देश माझा याचे भान जराशे राहू द्या रे ही गीते सादर केली. देशभक्तीपर गाण्यांवर आधारित संगीतमय कवायत, ध्वजसंचलन, देशभक्तीपर नृत्य असे बहारदार कार्यक्रम सादर करण्यात आले. गंगामाई एज्युकेशन ट्रस्ट संचलित अण्णासाहेब द वा पाटील माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय नगाव येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून धुळे ग्रामीणचे आमदार श्री रामदादा भदाने, श्री बाळासाहेब दत्तात्रय मनोहर भदाने, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष धुळे, लोकनियुक्त सरपंच श्रीमती ज्ञानज्योती मनोहर भदाने यांची उपस्थिती होती. धुळे ग्रामीणचे आमदार श्री रामदादा भदाने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व श्री मनोहर दत्तात्रय भदाने, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमास नगाव गावातील ज्येष्ठ नागरिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. देशभक्तीपर गाण्यांवर आधारित संगीतमय कवायत, देशभक्तीपर नृत्य असे उत्कृष्ट कार्यक्रम सादर करण्यात आले. गंगामाई एज्युकेशन ट्रस्ट संचलित सीनियर कॉलेज नगाव येथे आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री बाळासाहेब मनोहर दत्तात्रय भदाने, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या हस्ते सुरुवातीला भारतमाता व ध्वजस्तंभाचे पूजन करण्यात आले. श्री बाळासाहेब मनोहर भदाने, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्राचार्य एस आर पाटील या प्रसंगी उपस्थित होते. देशभक्तीपर गाण्यांवर आधारित संगीतमय कवायत, ध्वजसंचलन, देशभक्तीपर नृत्य असे बहारदार कार्यक्रम सादर करण्यात आले. आज मालपूर येथील एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. त्यात दादासाहेब रावल माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालय, ज्ञानोपासक शिक्षण मंडळीचे माध्यमिक विद्यालय, जिल्हा परिषद शाळा यांनी हा कार्यक्रम घेण्यात आला. ज्ञानोपासक माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी ध्वजारोहण केले व उत्तेजनार्थ विद्यार्थ्यांना बक्षीसही देण्यात आले.
चाळीसगाव तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा ओझर येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा ओझर एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शासकीय ध्वजारोहणाचं काम शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रभाकर गायकवाड यांनी केले. यावेळी गावाचे सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच व उपसरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील, तलाठी, अंगणवाडी ताई व मदतनीस, आशा वर्कर, पोस्ट खाते, सर्वच विभागातील पेन्शनर, ज्येष्ठ ग्रामस्थ व आबालवृद्ध उपस्थित होते. यावेळी सुदृढ व निकोप पिढी घडविण्यासाठी ढोल कदम तालपर कवायत घेण्यात आली. शोभायात्रेतील विद्यार्थ्यांना हिराभाऊ पवार यांनी सोनपापडी तर भिकन बोरसे यांनी मसाला दूध वाटप केले. स्वातंत्र्य हा राष्ट्रीय सण मोठ्या उत्साहात पार पडला.
साक्री तहसील कार्यालयाच्या प्रांगणात एकोणसत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त पोलीस कवायत मैदान येथे तहसीलदार साहेबराव सोनवणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे, गट विकास अधिकारी शशिकांत सोनवणे, पोलीस निरीक्षक दीपक वळवी तसेच राजकीय, सामाजिक व स्वातंत्र्य सैनिक, शासकीय कर्मचारी आदी उपस्थित होते. तर न्यू इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालय येथे साक्री तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष पराग बेडसे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी Datta Pawar infra private limited Gudgaon project manager Pravin Singh, उत्कृष्ट चित्रपट दिग्दर्शक विजेता दीपक पाटील, नवनिर्वाचित नगराध्यक्षा उषाताई पवार, उत्कृष्ट चित्रपट निर्माता निलेश कुवर, साक्री तालुका एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी अनिल सोनवणे यांच्या विशेष उपस्थितीत करण्यात आले. साक्री पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. पी एस I Prasad Raundale यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. शहरासह तालुक्यात भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. जिजामाता कन्या हॉस्टेल मारहाण प्रकरण जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहणावेळी आत्मदहनाचा प्रयत्न, पोलिसांमुळे अनर्थ टळला. धुळे शहरात जिजामाता लेडीज हॉस्टेलमध्ये मारहाण झालेल्या घटनेच्या निषेधार्थ एका पीडित मुलीच्या आईने ध्वजारोहण कार्यक्रमादरम्यान अंगावर काहीतरी ज्वलनशील पदार्थ टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केला. हा प्रकार धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात घडला. पीडित मुलीची आई अनिता सोनवणे यांनी अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र वेळीच सतर्क असलेल्या पोलिसांनी तात्काळ धाव घेत त्यांना थांबवले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. पोलिसांनी तातडीने त्यांना ताब्यात घेऊन सुरक्षित केले. काही दिवसांपूर्वी जिजामाता हॉस्टेलमधील चौदा वर्षीय मुलीला गृहपाल महिलेने मारहाण केली होती, ज्यात मुलीचा हात फ्रॅक्चर झाल्याचा आरोप आहे. या घटनेवर कारवाई होत नसल्याने संतप्त झालेल्या पीडितेच्या आईने हे पाऊल उचलले. या घटनेमुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणाचा पुढील तपासाकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे.
भुईटेक भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी सामाजिक कार्यकर्त्यांचा धुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आत्मदहनाचा प्रयत्न. शिरपूर तालुक्यातील भुईटेक येथील रस्त्याच्या कामातील भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील जाधव यांनी स्वातंत्र्य दिनीच धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने मोठा अनर्थ टळला. भुईटेक ग्रामपंचायत अंतर्गत काही महिन्यांपूर्वी झालेल्या रस्त्याच्या कामात तत्कालीन सरपंच आणि रोजगार सेवकाने भ्रष्टाचार केल्याचा गंभीर आरोप जाधव यांनी केला होता. या प्रकरणाची सखोल चौकशी करून भ्रष्टाचाराची रक्कम वसूल करावी आणि दोषींवर गुन्हे दाखल करावेत अशी त्यांची मागणी होती. परंतु प्रशासनाकडून या मागणीकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने अखेर त्यांनी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते ध्वजारोहण सुरू असतानाच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात हे टोकाचे पाऊल उचलले. पोलिसांनी प्रसंगावधान दाखवून जाधव यांना ताब्यात घेतल्याने पुढील अनर्थ टळला आणि परिसरात उडालेली खळबळ शांत झाली. देवपुरातील अवैध कॅफेवर कारवाई, दोघांसह चालकावर गुन्हा दाखल. धुळे शहरातील देवपूर परिसरातील S S V P S engineering college मागे हरिहर अपार्टमेंटच्या तळमजल्यावर दी स्पायसी डिलाईट कॅफेवर देवपूर पोलिसांनी छापा मारला असता त्या ठिकाणी महाविद्यालयीन तरुण तरुणी अश्लील चाळे करताना आढळून आलेत. या प्रकरणी दोघांसह कॅफे मालकावर गुन्हा दाखल करण्यात आला. देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ यांनी दिनांक बारा ऑगस्ट रोजी दुपारी साडेतीन वाजता दी स्पायसी डिलाईट कॅफेवर छापा मारला. या ठिकाणी महाविद्यालयीन तरुण तरुणी अश्लील चाळे करताना आढळून आलेत. कॅफेमध्ये अश्लील साहित्य मिळून आले. अश्लील चाळे करणाऱ्या तरुण तरुणींना त्यांच्या पालकांना बोलावून त्यांच्या ताब्यात देण्यात आले. या प्रकरणी कॅफे चालक संतोष राजू जाधव, राहणार एकतानगर, नळवा रोड, नंदुरबार, हल्ली मुक्काम प्लॉट नंबर एकशे सदुसष्ट, श्रमसाफल्य कॉलनी, देवपूर, धुळे व गौरव देवरे, राहणार वाडीभोकर रोड, धुळे व हरिहर अपार्टमेंटचे तळमजल्याचे शॉपिंग मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस देवपुरातील अवैध कॅफेवर कारवाई अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या निर्देशनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी Samadhan Wagh, police sub inspector K M Dabodar, S I Milind Sonawane, police head constable Deepak Vispute, Mahendra Bhadane, Kailas Patil, Kiran Mehrunkar, Rajendra Hiwarkar, Vasant Kokani, Rahul Gunjal, Bhagendra Patil, Nitin Chavan, Shubham Borse, Pravin Khairnar, Manisha Bagad, Meghavini Pawar यांच्यासह अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष धुळेकडील भारती पटले, अनिता पवार, सपना जाधव यांनी केली.
धुळे तालुक्यातील शिरूर येथे तरुणाला बेदम मारहाण, मागील भांडणाची कुरापत काढत केली मारहाण. चोवीस तास उलटूनही पोलिसांचे या घटनेकडे दुर्लक्ष, संतप्त नातेवाईकांचा आरोप. धुळे तालुक्यातील शिरूर येथे काल रात्रीच्या सुमारास रोहन खैरनार याला गावातील काही मंडळींनी फोन करून तुझ्याकडे काम आहे असे सांगण्यात येण्यास सांगितले. यावेळी रोहन खैरनार यांच्यासोबत त्यांचा भाचा तुषार पगारे हा देखील त्यांच्यासोबत गेला असता यावेळी गावात असलेला राम पाटील, गोलू मराठे आणि हर्षल पाटील यांनी मागील भांडणावरून त्यांना गाडीवर येताच शिवीगाळ करत मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी राम पाटील याने तुषार पगारे यांच्या डोक्यात फायटरने मारहाण करीत गंभीर जखमी केले आणि रोहन खैरनार याला देखील बेदम मारहाण केली. यानंतर रोहन खैरनार याने तातडीने तुषार पगारे याला धुळे जिल्हा रुग्णालयात दाखल केले. या घटनेला चोवीस तास उलटून देखील अद्यापपर्यंत पोलिसांनी कुठलीही दखल न घेतल्याचे तुषार पगारे याचे नातेवाईक चांगलेच आक्रमक झाले आहे.
रात्री आठ वाजता कॉल आला माझ्या भावाला, रोहन दिलीप खैरनारला. त्यानंतर अ, त्याला कॉल आला तिकडनं. नंतर भावाने सांगितलं मला नाही यायचं. तिकडनं मुलांनी सांगितलं इकडे ये, असं माझं अर्जंट काम आहे म्हणून. तर अ, भाऊ नाही म्हटलं माझं नाही जमणार असं म्हणून. पण त्यानंतर अजून पाच मिनिटानंतर कॉल आला तर ते सांगायला लागले, अरे अर्जंटच कॉल आहे, येऊ नाही शकत तू आमच्यासाठी असं म्हणून. तर भाऊ गेला आणि भावासोबत अ, माझा मुलगा पण गेला, तुषार अनिल पगारे. तर त्यांनी गाडीवरच बसलेले होते टू व्हीलरवर. त्यानंतर त्यांनी त्यांना अ, गाडीवरच बसलेले होते. नंतर शिवीगाळ करायला लागले. त्यानंतर ते उतरल्यावर त्यांना डायरेक्ट मारहाण केली. माझ्या मुलाला डायरेक्ट फायटरने डोक्यात मारलंय. त्यानंतर त्यांनी त्या माझ्या मुलाला ते एवढं मार दिलेला आहे. तर माझे मुलं दवाखान्यात आज ॲडमिट आहे माझा मुलगा. तरी आज पोलीस प्रशासन दोन दिवस होऊन जाण आजपर्यंत आत्तापर्यंत माझ्या मुलाला पोलिसांनी काहीच हे दिलेलं नाहीये.
सिमेंटच्या गटारीत जखमी अवस्थेत पडलेल्या गोरा बैलाला बाहेर काढून बसविले. धावपळीच्या जगात माणुसकी शून्य होत चाललेली असताना रस्त्यावर गटारीत अडकलेला गोऱ्हा याला तो त्रास असह्य झालेला होता. त्याला बाहेर काढून रस्त्यावर आणले. शहरातील देवपूर परिसरातील दत्त मंदिर गोंदूर रोड लागून असलेली टेलिफोन कॉलनीत एक जखमी गोरा सिमेंटच्या गटारीत पडला होता. तो रात्रीपासून या रस्त्यावर ये जा करणारे रहिवासी नागरिकांनी पाहिला. तीन होमगार्ड राहुल अहिरे फागणे, ज्ञानेश्वर कर्वे नवलाणे, रोहित दणके धुळे आणि एक मित्र हे दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सकाळी परेड करून येत असताना हे चित्र त्यांनी पाहिले. क्षणाचाही विलंब न लावता चौघांनीही गोरा गटारीतून बाहेर काढून बसविला. तिथे ना गोरक्षक ना गोमाता पूजन करणारे. उपयोगी पडले होमगार्ड. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची ती मुलं होती. इतकेच नव्हे तर त्या गोऱ्ह्याला पाणी पाजले आणि धुतले सुद्धा आणि खायला दिले, कारण त्याला गटारीची घाण लागलेली होती आणि त्याला पाण्याने धुवून काढले. त्याचा मागील भाग रात्री भटक्या कुत्र्यांनी चावा घेत लचके तोडले होते, त्यामुळे तो अधिक असह्य झालेला होता. अशावेळी एवढे मोठे जनावर बाहेर काढणं खूप कठीण कार्य होतं.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.